नमस्कार, तर आज माझी मावशी बनवणार आहे vanila premix cake. आता आपण सुरू करूया. तर आता एक बाउल घेतलेला आहे इथे. हे एक वाटी व्हॅनिला प्रीमिक्स घेतलेला आहे. थोडं थोडं पाणी टाकून फेटून घेणार.
कंटाळा आलाय फोन मला, कंटाळा आला, बोलून बोलून कंटाळा आला. किती वेळा खाली
तर पहिला आपण हळूहळू मिक्स करायचं, नंतर एकदम फेटून घ्यायचं. तर दोन तीन मिनटं छान फेटून घ्यायचं. एकदम छान फेटून घेतलेलं आहे, काहीतरी असं. त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकते. परत एकदम छान फेटून घ्यायचं आहे. ते तेल टाकून पण मस्तपैकी फेटलं आहे. केक पॅन घेतलंय,
त्यात थोडंसं तेल टाकते आणि ते छान लावून घेते.
ला तेल लावून घेतलेलं आहे. तर आता आपण बॅटर टाकूया त्याच्यावर आणि ओव्हनमध्ये ठेव
थर्टी फाय मिनिट्स आणि वन एटी डिग्री.
आणि वन एटी डिग्री. तर बघू शकतात आपण ओव्हनमध्ये केक टाकलेला आहे. तर आपला केक झालेला आहे. नीट काढून घेऊया. तर आपल्याला याला आतमध्ये टाकायचं आणि बघायचं आहे, जर हे चिकटलं आहे मीन्स नाही झालं, आणि जर नाही चिटकलं आहे तर झालेलं आहे. तर याला मी पूर्ण थंड केलेलं आहे एकदम.
हा. वाव,
वा,
किती सुंदर.
किती सुंदर झालेला आहे, बघू शकतात. आणि मी ह्याला डेकोरेट पण करणार.
वाव.
भाव किती मस्त झालेला आहे, बघू शकता तुम्हीच. ओ
आता फुगला ना.
तर अशा प्रकारे माझा केक तयार झालेला आहे आमचा. आणि मी ह्याच्यावर छोटे छोटे बॉल्स पण लावलेले आहेत डेकोरेटसाठी. तुम्ही लोक क्रीम टाकू शकता. करणार आहे माझी मावशी. बघा किती मस्त झालेला आहे. जर व्हिडिओ चांगला वाटलेला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.